हो, असं पण करायचं, असं पण करायचं, असं करायचं. इथं हात घालतो ना, असं. इकडं पण, इकडं पण. इकडून करायचं.
प्रशांत दादा हाय, भाचीसाठी चहा. अरे वा वा, खूप मस्त. प्रशांत दादा झालं का? झालं का तुमचं जेवण प्रशांत दादा? केवल दादा लाईक डन, धन्यवाद केवल दादा. प्रशांत दादाने पण लाईव्हला लाईक केलेला आहे. केवल दादा मी आलो. हो ना, तुम्ही आले. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती केवल दादा. पळत पळत आले, खूप घाई करत आले केवल दादा. झालं का जेवण केवल दादा? केवल दादा विशाखाताईंच्या लाईव्हला माझं स्वागत आहे. हो, माझ्या लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. सर्व दादा बहिणींचं माझ्या लाईव्हवरती स्वागत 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 स्वागत. आणि प्रशांत दादा, प्रशांत दादा कुठे गायब झाले प्रशांत दादा? मगाशी तर सर्व जॉईन झाले, आता काय कोणाला बोलायचं नाही का काय? अमर दादा जेवलीस का ताई? नाही जेवण झालं अजून, जेवण करायचंय. तुमचं झालं का अमर दादा जेवण?
अमर दादा, तुमचं जेवण झालं का अमर दादा? केवल दादा, गायब नाही व्हायचं लाईव्ह वरून. प्रशांत दादा भाचीसाठी चहा दिला आणि गेले निघून. असं कुठं असतंय वे प्रशांत दादा? देवीदास दादा, केसीजी भाजी बनाने, केसीजी भाजी बनाने म्हणजे देवीदास दादा काय म्हणायचं नक्की तुम्हाला? क्या बात करनी है आपको देवीदास दादा? अमर दादा, ये ताई मग जेवायला. ओके ओके, काय मेनू आहे? सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट. चला. योगिता नाव मुलीच आहे आणि असं मेसेज करता का? आ अमर दादा, जेवायला बसायचं आहे. जो आपलं तो ब्लॉक लिस्टला. फ्रेंड जी नमस्कार. ताई साहेब नमस्कार. फ्रेंड्स दादा, कसे आहात तुम्ही? कालवा करू नको, कालवा करू नको.
सॉरी सॉरी सर्वांना सॉरी.
तू काय तू काय?
काय म्हणताय अमर दादा? या आमरसपुरी खायला. अच्छा, आमरस नको मला ते. कृष्णा, शांत बस. फ्रेंडजी नमस्कार ताई, नमस्कार. आमरसपुरी, अरे वा वा, खूप छान मेनू आहे ना मग. फ्रेंड्स दादा, अं, आपले वेब सिरियल असतात, नवीन आहेत त्यांनी कॉमेडी वेब सिरियल आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ पण खूप भारी आहेत. नक्की तुम्हाला आवडतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा पटपट. फ्रेंडजी गुरु पवार, अच्छा अच्छा. स्नेहाजी, चार नंबर लाईक डन. वा, क्या बात आहे. स्नेहाजी, कुठून बोलताय तुम्ही? वा. देवीदास दादा, आपका लड़का दिखाओ और लड़की भी दिखाओ. नहीं दिखा सकती देवीदास दादा, क्योंकि लाइव पे नहीं चलते छोटे बच्चे, तो मैं नहीं दिखा सकती, सॉरी. शहात्तर जण आहेत, नवीन आहेत तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शैलेश दादा, आवाज येतो आम्हाला. कशाचा आवाज येतोय फ्रेंड दादा? सर्व मित्रमंडळींना नमस्कार, कसे आहात सगळे? अरे वा वा, खूप मस्त. धोंडीराम दादा, आपका नाम क्या है? मेरा नाम विशाखा है जी. आप कहाँ से बात कर रहे हैं? फ्रेंड्स दादा, बघतो नक्की. नक्की बघा फ्रेंड दादा, नक्की तुम्हाला आवडतील. नक्की बघा, नक्की तुम्हाला वेब सिरियल आवडतील. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा पटपट. चला, कमेंट करा पटपट. अरे, किती दिवसातून आता पहिल्यांदा लाईव्हला आलती आणि तुमचं असं रडगाणं चाललंय का? कशाने भांडणं चालले ती तुमची? इकडे. दीपक दादा, हाय दीपक दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती दीपक दादा तुमचं खूप मनापासून.